हाय हॅलो नमस्कार, welcome to my Naveen blog. So आज आहे बघा आमच्या गावची जत्रा, दिवस दुसरा. सो आता मी तयारी करते, सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि मी तयारी करते, पटकन ड्रेस घालते आणि पटकन निघते. आता बघा आमची सर्वांची तयारी झालेली आहे. हा मस्त असा ड्रेस घातलेला आहे, जो की मी नाही घेतला, पूजाने घेतला आहे. Thank you so much Pooja, dress घेतला जेणेकरून माझी जत्रा झाली. आता आम्ही चाललो आहे गावामध्ये, सगळ्यांची भेट होणार आहे, सगळेजण भेटतील एवढ्या वर्षानंतर. सो तुम्हाला पण बघायला मिळेल आमच्या घरातली सगळी पूर्ण फॅमिली. चला, हे बघा, ह्या आमच्या बहिणी, दोघी जणी छोट्या आहेत माझ्यापेक्षा. ही ताई सर्वात मोठी आणि त्याच्यानंतर मी आहे. आणि ही आमची चिमुकली. तर एवढा पल्ला आपण चालत खरंच गाठणार आहोत. हे बघा केवढी मोठी झाली, केवढीशी होती, आता ओळखत पण नाही मला. किती छान वाटते, कलर पण छान वाटते माझ्यावरती, ह्याच्यामध्ये फोनमध्ये है ना.
मी आणलेले ते हे होते.
ही आमची काजल ताई छोटी, हिची ताई, ही सर्वात लहान ना आपल्या घरामध्ये ताई है ना, ही सर्वात लहान आहे आमच्या खोतांच्या घराण्यामध्ये. आणि ताई तू मोठी का संजना ताई मोठी?
इकडे बघा, सपना बाई मोठा.
सपना ताई ना, हां सपना ताई मोठी.
हो,
ते आली असेल तर तिची पण भेट होईल तुमच्यासोबत. केस बरोबर वाटतात की नाही काय माहित.
तिथे झाड छान आहे.
हा ना, हे गहू आलेत ना, गहू असणार.
इकडे उभं राहा ना इथे.
हा, ही सगळी आमची शेत आहेत, सगळी आपलीच आहेत ना सगळी. आणि इथे आमचं कोण पणजी पंजोबांचं थड आहे, तुम्हाला दाखवते. आतमध्ये जायला जागा असेल तरच, नाहीतर मी नाही दाखवू शकत, सॉरी. आणि हे सगळे आम्ही, ह्या माझ्या बहिणी, आणि ही राहिली होती दाखवायची, ही संजना ताई, ही 2 नंबर काकांची पहिली कन्या.
2 नंबर काकांची पहिली कन्या. हो.
हा, अरे आपले थडे कुठे आहेत? अच्छा तिकडे तिकडे
धडे धडे नाही येते, थड आहे थड.
थडे, थडा थडा. हा, इथे पहिला एवढा रोड नव्हता, इकडे पूर्ण असं झाडं झाडं होती, पण रोड वाढवल्यामुळे हे बघा आमचे पणजी आणि पंजोबा, आणि हे सगळे आमचं शेत खालती आहे. पंजोबांचे हे सगळे पिढी आहे एका त्या पंजोबांची है ना, आपण सगळे पिढी त्या दोघांची. आणि ही आमची शाळा जिथे मी शिकले तिसरीपर्यंत. आता थोडीशी डेव्हलप झाले, छान झाले. आम्ही होतो त्यावेळेस एवढं नव्हतं.
हे बघा कसं रस्ता आहे आणि हे दगड आहेत. असं इथे एकावर एक दगड आहे, तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवते. ते असं बोललं जातं की ह्या दगडावरती आहे पूर्ण, कारण ते काय हेच नाही आहे. इथे दगड अजून ते दगड काढला मला वाटतंय. हे बघ चालल्यात आणि ऊन भरपूर लागते त्यामुळे आम्ही, अरे तू ओढणी नाही काढ, कुठे गेली? वा वा वा, हे बघा हे आमचं इथे मंदिर आणि हा बघा दगड, एकावर एक दगड आहेत आणि तमाशा खाली गावात चालू आहे. हे भारी केलं रोड एक वेळेस वरती वगैरे जाण्यासाठी. मंदिरात इकडे पब्लिक अजून आहे, तमाशा चालू आहे त्यामुळे पब्लिक असणारच. आता मंदिर तर तुम्ही बघितलंच आहे, मध्ये आवाज पण नाही येणार माझा. बरेच का ही मोठी कुठे हो?
मोठं पोरगं
तिकडे येते नंतर. हो हो, कुठे जवळ?
फिरायला राहतेस ना?
हा हे बघा आमच्या गावची जत्रा, पूर्ण धुळा धुळ, किती सारे गर्दी आहे बघा.
दिदू व्हिडिओ
चल
जाऊ दे, चालू दे तुझं, नंतर मिळते.
कधी नंतर येणार? आता मी जाणार आहे वरती.
अक्काला बघ ना.
काय घ्यायचंय?
काय नाही बघत ती, बघ तिथं बांगड्या भरतात.
खेळण्या पाहिजे तुला?
हा चांगलंच नाही.
चांगलं चांगलं.
तू कुठे वॉच घेतली? मी मुंबईला.
तू काय घेते? कोणाला भरते तुला? मी यात्रेचं हे काढून येते, रिटर्न येते पूर्ण जत्रा.
10 रुपये दे की. तिकडे पप्पांच्याकडे असते का? तिघ जण हसतात.
आता आम्ही घेतोय प्रसाद सर्वांना देण्यासाठी. एवढे सगळे घेतले.
तुला तिथं बोलली होत्या हे ही बास का दोन?
कुणी?
हे बाई, दोन पुढं.
आले चालेल. हा ते हे हे आणि हे दोन.
थांब, तुला सांग आता ह्याच्यात.
धु की धु धु ते बघ तिथं पाणी.
हा गरमागरम जलेबी.
तुम्ही आता तिथंच थांबा हाताखाली. हो, त्यांना काय डबल माणसं आणायची तर का नाही त्यांनी
ही मला बाजार करून देते आहे.
बाजार कर.
हे बघा एकटे एकटे कसे खातायत मला सोडून. असं नाही नाही, चिटिंग आहे, चिटिंग आहे की नाही? मला टाकलं नाही लोकांनी, मला लागलं इथे, माझ्या मनाला लागलं.
बस, चाल तू आता.
आता तू हे बरोबर नाही केलंयस, भाचीला विसरलीस तू.
मी नाही खात पण तू काय येतेस का माझ्या माग? नाही येत. आत्याच आहे कितीची आत्या माझ्या मावशीची.
भरलेली जत्रा अजून तमाशा चालू आहे आमचा, चाललाय आता. आम्ही थकलो, आम्ही चाललो आता घरी, आमच्या घरी. एवढा सारा प्रसादही घेतलेला आहे सर्वांना देण्यासाठी. आणि आता ह्या वाटेने चाललो आम्ही रिटर्न घरी आमच्या. अवतार तर पूर्ण खराब झाला, तर गरमी होते सगळी. खाण्यासाठी तर काय नाही, आईस्क्रीम हा बस, बाकी कुछ नाही. आणि या वाटेने जायचं. काय बोललीस?
मी आज सकाळी वास बघितला तर ताकासारखा वास मारला. काकांनी नेलेलं मला तिथं, ताकासारखा वास मारला. बोल काय आहे बोललो.
सो गाईस आता बघा आम्ही यात्रा वगैरे करून आलो घरी आणि त्याच्यानंतर फोन माझ्याकडे नव्हता, सो व्हिडिओ नव्हते काढायला आले, मला जमलंच नाही. तर आता सगळेजण पाहुणे वगैरे येणार, मग जेवण वगैरे होईल सर्वांचं, त्याच्यानंतर झोपणार आणि उद्या सकाळी मुंबईला. So thank you so much, video पूर्ण बघितलीत, असेच बघत राहा, असेच प्रेम देत राहा. Bye bye.